अनिलजी सोनवणे आरपीआय अध्यक्ष इंदापूर तुषार भोसले आरपीआय युवक अध्यक्ष राहुल भाऊ सोनवणे पी आर पी पुणे जिल्हा युवक कार्याध्यक्ष रवी डमरे तसेच अमलभाऊ कांबळे पी आर पी चे इंदापूर शहराध्यक्ष या सर्वांनी आज या ठिकाणी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या या पॅनलला या ठिकाणी सपोर्ट दिलेला आहे आणि पाठिंबा दिलेला आहे यानंतर आपले सर्वांचे लाडके आदरणीय भरत भाऊ शहा यांना विनंती आहे की आपण मार्गदर्शन करायचं आहे आदरणीय भरत भाऊ नमस्कार आजच्या प्रचार सभेच्या निमित्तानं उपस्थित सर्व व्यासपीठ समोर जमलेले सर्व मतदार बंधू भगिनींनो आज इंदापूर नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीला सामोरं जात असताना या इंदापूर शहरामध्ये प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यात असताना आपण ज्या मुद्द्यावर आपण निवडणूक लढवतोय त्याचा विचार आपण सर्व नागरिकांनी केलेला पाहिजे आपण ज्या उद्देशानं ही निवडणूक सामोरं जातोय इंदापूरच्या विकासाचं विजन घेऊन जातोय आज आपल्यावर ज्या किंवा आमच्या भरणेमामांवर असेल किंवा यांच्यावर ज्या टीका होतात या टिकांपेक्षा आपण इंदापूर शहराचा विकास काय करणार आहे या विकासावर आपण सर्वांनी बोललं पाहिजे आणि आज इंदापूर शहरामध्ये दोनच गोष्टीचा उल्लेख सारखा वारंवार केला जातो की या इंदापूर शहरामध्ये शास्ती वाढली आहे वीस कोटीची शास्ती झाली आहे व्याज लागलं आहे असा आरोप केला जातो परंतु माझं जा त्या मित्रांना सांगणं की इंदापूर नगरपालिकेची पूर्ण थकबाकी करायची फक्त अठरा कोटी आहे आणि त्याच्यामध्ये बारा कोटी रुपये मुद्दल आहे आणि सात कोट सहा सात कोटी, सा, कोटी रुपये व्याज आहे हे व्याज का लागलं कशामुळं लागलं हे नाही हे तर नियमानुसार लागलेलं ला आहे परंतु हे व्याज वाढण्यामागचं एक कारण आहे मामा की इंदापूर नगरपालिकेतील आत्तापर्यंतच्या नागरिकांनी सत्तर ते ऐंशी टक्के नागरिक आमचे नियमित कर भरतात ते कधीही कर चुकवण्याच्या भांगडीत पडत नाहीत परंतु दरम्यानच्या या पंचवार्षिक मध्ये दोन वर्षाचा कालावधी कोरोनाचा आला त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचे व्यवसाय वाण कमी झाले बऱ्याच लोकांच्या नोकऱ्या गेल्या उत्पादन व्यवसायाची साधनं कमी झाली त्यामुळे या दोन वर्षामध्ये या थकबाकीचं प्रमाण वाढल्यामुळं आणि त्याचा व्याज वाढ ह्याचा सुद्धा तुम्ही सगळ्यांनी विचार केला पाहिजे तुम्ही सगळ्यांनी विचार केला पाहिजे की टॉप टेन मधले जी माणसं आहेत थकबाकीदार आहेत ते किती वर्षाचे थकबाकीदार आहेत त्यांनी आतापर्यंत घरपट्ट्या का भरल्या नाहीत याचा सुद्धा विचार या, या जनतेने केला पाहिजे आणि केवळ मग प्रामाणिक कर भरणाऱ्या माणसाने काय करावं हो। तुम्ही ज्यांचेकडे कर, कर बाकी आहे थकबाकी आहे तुम्हाला त्यांचे नगरपालिकेचे फायदे मात्र तुम्ही सगळे घेत आहे परंतु तुम्ही कर भरायला नको आमची सर्वसामान्य जनता जी आहे ती कर भरते आणि म्हणून त्या सुविधा आज मिळत आहेत या गोष्टीचा सुद्धा तुम्ही सगळ्यांनी विचार करा आणि केवळ नुसतं आहे म्हणून नाही झाली आहे का नाही ते व्याज का लागतं किंवा व्याजाची अंमलबजावणी काय भरतशेठनी केली काय ते व्याज भरतशेठला घरी येणार नव्हतं ते नगरपालिकेलाच मिळणार होतं परंतु हे कायद्यानुसार आणि संस्था चालते हे कायद्यानुसार चालते जर तुम्ही वीस वीस वर्ष मंत्री लावून जर तुम्हाला नगरपालिकेचे कायदे माहीत नसतील आणि तुम्ही जनतेची माफी मागत असाल की मी चुकीचा उमेदवार दिला की शास्ती होणार उमेदवार दिल्यामुळे मला जनतेची माफी मागव लागते आम्हाला सुद्धा असं वाटतं की आम्हाला आम, सुद्धा असं वाटतं की आम्ही आमचा नेता सुद्धा चुकीचा होता काय कारण आम्ही ज्या गोष्टी करत होतो त्या गोष्टींच समर्थन ज्या कायद्याचं समर्थन होतं ते तुम्ही करायला पाहिजे होतं आज तुम्ही सांगताय लोकांना कायदा मोडून काम करा आम्ही शास्त्री माफ करून आणतो पण आम्ही सुद्धा थणकावून सांगतोय की आम्ही सुद्धा शंभर टक्के व्याज बाबेचा प्रस्ताव या शासन दरबारे पाठवलाय अजितदादांच्या माफात आणि मामांच्या मार्फत पाठपळा करून आम्ही सुद्धा शंभर टक्के शास्त्री माफ करण्याचा प्रयत्न शंभर टक्के होणार आहे कुणी सांगत असतील ह्यांनीच वाढवली त्यामुळे हे बोलणार ना ना नाहीत हे करणार नाहीत परंतु माझ्या मित्रांनो आणि नागरिकांना एक सांगतो या इंडावने म्हणत व्याज लावलं म्हणून माझं उत्पन्न वाढलं गणकजऱ्यानं माझं उत्पन्न वाढलं अरे माझं उत्पन्न मोजायला गेला तर तुम्हाला तुमच्या दोन पिढ्या पुरायच्या नाहीत तुम्ही आमच्या नाजे नका लावू आम्ही आमच्या कष्टाने कमवतो आम्ही कुठल्या नगरपालिकेच्या पैशातून काय कमवलेलं नाही हे कार मी मी सांगतो आणि आज माझं स्पष्टवान नाही ज्याला ज्याला वाटतं या नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार झालाय त्यांनी माहितीचा अधिकार टाकून काढावाय एक रुपयाचा भ्रष्टाचार या प्रशांनी केला असेल तर मी उद्या मी या निवडणुकी माघार घ्यायला तयार आहे मी थंकावून सांगतो आणि मी तुम्हाला सगळ्या बंधूंना विनंती करतो की या चुकीच्या आरोपांच्या मागे तुम्ही कोणी लागू नका आपण विकासाचं विजन घेऊन चाललोय आज आमचा नेता महाराष्ट्राचं विजन घडवतोय आमचे आमदार इंदापूर तालुक्याला सर्व गुण सर्व विकासाचं काम देत आहेत आणि त्याच्या मागे आम्ही उभा राहू आज जसं मागाशी सीमाता म्हणले की नगरपालिका एका आमदार एकीकडं परंतु ही संधी आहे मित्रांनो तुम्हाला हे सगळं एका विचाराने एका माने जाणार की सगळी विजन असणारी माणसं एका बाजूला आहेत आणि केवळ टीका करणारी माणसं एका बाजूला आहेत तुम्ही ठरवा तुम्ही काय केलं पाहिजे आणि या इंदापूर शहराला आपल्याला शांतताप्रिय ठेवायचं आहे आपल्याला सर्व धार्मिक सलोगा ठेवायचा आहे तुम्ही सारखं पोलीस स्टेशनवर बोलताय अरे कशाला भांडणं करायची आमचा समाज राहतोय ना सुखा समाधानी नांदोय नांदूजे ना नांदू जाना। तुम्हाला काय अडचण आहे भांडण <laughs> लावणार तुम्हीच मिटवणार बी तुम्हीच आणि पोलीस स्टेशन बी तुम्हीच असं नाही चालत माझ्या मित्रांनो मी सांगतो आपल्याला एक पूर्ण भयमुक्त इंदापूर शांत इंदापूर आणि सुंदर इंदापूर या निमित्तानं आपल्याला बनवायचं आहे आणि आपली इंदापूरची जनता खूप शून्य आहे कुणी काही मनोदय कसंही मनोदय त्यां करू दे आपल्याला ते शिक्षण येणं घेणं नाही परवा एकदा म्हणली आहे की इंदापूर शहर बंद खूप वेळा बंद राहतं आणि मासेदारांनी दुकानं चालू असतात मी सांगतो या पंचवार्षिक मध्ये या इंदापूर शहरामध्ये बंदचं प्रमाण केवळ पाच टक्क्यावर आले की ज्या तुमच्या काळामध्ये दर आठवड्यात तुम्ही बंद पुकारत होता आणि तुम्ही दहशत करत होता त्यामुळे आमची इंदापूर बाजारपेठ थांब थांबली होती आज आम्ही व्यापारी प्रतिनिधी म्हणून काम करतो आम्ही इंदापूर शहरामधल्या सगळ्या संघटना अशी गोष्टी केल्यात की दहा वाजेपर्यंत आम्ही बंद पुकारू कुठलाही बंद आम्ही जिव्हा पाहणार नाही की जेणेकरून आमच्या व्यापारातलं नुकसान होईल आमचे जे रोजगार आहेत जे जातात रोजंदारीवर त्यांचा रोजगार होणार नाही या गोष्टीची आम्ही काळजी घेतो कधीही इंदापूर शहर बंद असताना मागच्या दरम्यान दुकान बंद ठेवायची आमची संस्कृती नाही नक्की ह्या निमित्तानं नेत्यांना पण सांगतो बंद भाषा तुम्ही आज सांगताय इंदापूर शहर सारखं बंद राहतं बंद ठेवणारी माणसं कोण होता ही तुम्ही जनता व्हाल का त्याच्यावर ठरवा की तुम्ही काय केलं पाहिजे की पुढे आपले इंदापूर चोवीस तास चालू राहिलं पाहिजे का बंद राहिलं पाहिजे हे विचार तुम्ही केला पाहिजे आज मी या निमित्ताने सगळ्यांना सांगतो की आपण आता इंदापूर शहराचा विकासाचं विजन घेऊन आदरणीय आज दादा दत्तारायबा बरणे आपासाहेब जगदाळे या सर्वांच्या नेतृत्वाखाली इंदापूर शहराचा विकासाचं विजन घेऊन आपण निघालोय या विकासाच्या विजनला आपण सर्वांनी साथ द्यावी आणि माझ्या माझ्याबरोबर जे वीस उमेदवार आहेत त्या सर्वांना गड्याच्या समोरील बटन दाबून आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने विजयी करावं आणि हो, या इंदापूर शहरामध्ये इतिहास घडवा की एकवीसच्या एकवीस उमेदवार गडव्याचे निवडून आले पाहिजेत या पुढच्या निवडणुकीला यांना विरोधकांना बोलायला सुद्धा जाणार नाही असं इंदापूर करण्याची ग्वाही मी या, या में में देतो आणि थांबतो धन्यवाद संयमी सज्जन वादळ आज बरसलं आणि सज्जन माणसाचा नाद नाही करायचा यानंतर जगदाळे येत्या दोन तारखेला होणाऱ्या नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं व्यासपीठावर असलेले राज्याचे कृषी मंत्री आदरणीय दत्तामामा भरणे व्यासपीठावर सर्व ज्येष्ठ मंडळी समोर बसलेले पत्रकार आणि इंदापूर शहरातील मतदार बंधू भगिनीनो या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी पक्षाच्या उमेदवाराला घड्याळाला मतदान करा हे सांगण्यासाठी आम्ही आज आपल्या इथे समोर उभा आहे माझी इंदापूर तालुक्यातील इंदापूर शहरातील नागरिकांना विनंती मी गेले आठ दिवस झाला आम्ही प्रचारामध्ये मी आज बसल्या बसल्या विचार करत होतो की गेले वर्ष झालं दत्ता मामा मंत्री आहेत पण आम्ही ठराविकच्या वर्षाभरामध्ये शेवटी त्यांचं काय मुंबईचं कामकाज असेल पुण्यातलं कामकाज असेल राज्यातलं कामकाज असेल पण जास्त संबंध आठ दिवसामध्ये जास्त आला बरोबर राहण्याचा संबंध जास्त आला त्यामधून मला जाणवलं आहे दत्ता मामाच्या ठिकाणी जर दुसरे मंत्री होते ते कसे वागत होते आणि किती त्यांचा थटमाट असायचा आज मी आठ दिवसामध्ये पाहतोय की मामानं खऱ्या अर्थानं साधेपणाने सर्वाशी मिळून मिसळून गप्पा मारणं बोलणं सगळ्याला यवतीत सांगणं हे मी आठ दिवसामध्ये पाहिलं हे उदाहरण की मला बसल्या बसल्या हे झालं म्हणून मी आपल्या समोर बोलतो आज इंदापूर शहराच्या ह्याच्यामध्ये पाहिलं मी आज आठ दिवसापासून मामा इंदापूर शहरामध्ये फिरतोय घरोघरी काही ठिकाणी गेलो त्या ठिकाणच्या समस्या मी जाणून घेतल्या या समस्यामध्ये मामा तुम्ही स्वयंपाक बनवला तुम्ही मटेरियल आणलं बरोय वाळप्या मात्र सांगतो शे तुम्ही वाढाई दुसऱ्याला सांगितलं होतं त्या वाळप्या कानात जाऊन काय म्हणतोय लोक हि मी तर माझंच आहे ही मामाचं नाही सारख्याच नाही हे माझंच आहे हाय का नाही परत इंदापूरमध्ये म्हणतायत का नाही हा काही लोकांनी मला सांगितलं म्हणजे सर्वसामान्य लोकांनी सांगितलं मामा ह्याचा कुठंतरी सांगितलं पाहिजे तर मी पण मी स्वयंपाक बनवलेला आहे वारायला दुसऱ्या दिला त्यांनी सांगण्याची गरज नाही ना की नाही म्हणलं पाहिजे तर इंदापूर शहरातल्या मी नागरिकांना विनंती करतो इंदापूर शहर शांततेत ठेवायचं असेल सर्वांना बरोबर घेऊन जायचं असेल आणि सर्वांनी एकमुखाने मतदान करायचं असेल तर भरत शेठ आणि राष्ट्रवादी पक्षाच्या उमेद वीस उमेदवाराला आपल्याला मतदान करावं लागणार आहे अशी कळकडीची विनंती करतो मला या दोन तीन दिवसामध्ये काय पत्रकार परिषदेत झाले मामा मला नवल वाटलं की म्हणले की कधी या इंदापूर शहरामध्ये धनगर आणि मराठा संघर्ष होता हे मला कळलंच नाही होता का इंदापूर मध्ये कधी असं हाय का संघर्ष असा हाय का बापू तात्या हाय का सीमाताई हाय का असा संघर्ष मग कसं हाय का असं काय म्हणून मला उमेदवारी मराठा समाजाला द्यायची होती अरे मग गेल्या वेळेस काय झालत गेल्या वेळेस काय झालत की उमेदवारी त्यावेळेस ओपन होत होत का ओपन <laughs> <laughs> बोलणं वेगळं असतं करणं वेगळं असत मित्र लक्षात घ्या बोलणं वेगळं असतं करणं वेगळं असतं जे पाहिजे ते मलाच पाहिजे पण दुसऱ्याचं नाव पुढं करण्याची एक विचारसरणी असते आणि त्या विचाराच्या माध्यमातून आमचं चुकत असेल तर पत्रकारांनी सांगावं बरोबर आहे का गेल्या पाच वर्षात काय काय अडचण होती का आणि का, का? आत्ता काय म्हणतात हे पट्टे आमचे दोन आमचे आमच्याबरोबर असणारे पाठी मागितले काय म्हणतात आम्ही उभा करायला सांगितलं त्यांना आम्ही उभा केलं म्हणजे ह्यांच्यात ताळमेळ आहे का हे गोष्ट लक्षात घ्या आपण मित्राहो इंदापूर शहरामध्ये विकास करायचा आहे विकास करायचा म्हणलं लोक साधा आमदाराशिवाय आमदाराच्या ह्याच्याशिवाय पान हालत नाही हे तर सत्तेतले आमदार नाहीत हे मंत्री आहेत अजून आपण विसरलोच हे मंत्री आहेत म्हणून ते साधे वागतात म्हणून तुम्हाला वाटतंय की आयला हे आमदार आहेत <laughs> बरोबर का नाही बाकीच्या गाजावाजा झाला तर मंत्री आले मंत्री आले आपण करतो बाळ काय लागत ते साधेपणाने राहतात कुठं असं लय गाजा वाजा करत नाहीत आणि त्यामुळं आपल्या अजून मामा लोकांना बरेच नाही ऐकलं तुम्ही मंत्री ऐकायला तर एक चांगल्या विचाराने मामाने या शहरामध्ये खऱ्या अर्थानं गेल्या दोन चार वर्षामध्ये जे काम केलंय प्रत्येक ठिकाणी रस्त्याची कामं झाली पाठीमागडल्या काळात गटरी झाल्या आणि अजून भविष्यामध्ये कामं करायचं एक उदाहरण देतो मी मामाकडे सहज गेलो तर मी कुठेतरी काय बघायला गेल्यानंतर त्यांच्या बंगल्यावरती गेलो त्या ठिकाणी हिथला एक लोकांनी ते पाठी महागटला दर्ग्याचा आणि तो हे आणला होता तो चार्ट आणला होता दहावी पाच पंचवीस लोक होती आणि नेमकं माझं मला बी मामानं मी महागटना आल तो मला बोलवला त्यांचं चाललं होतं कॅम्प्युटरवर हे दाखवायचं ती दाखवायचं मामाने सांगितलं की बाबा ह्या ठिकाणी चांद साहेब दर्गा आहे या दर्ग्यासाठी तुम्ही कसं निवेदन केलं हे पहिल्यांदा त्यांनी विचारलं थी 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 एके ही परत तिथे मी खरं सांगतो बरं का दर्ग्यासाठी तर सगळं आता दोन्ही एक ठिकाणी येणार तर तुम्ही दर्ग्याच्यासाठी रस्ता कुठं ठेवला काय कुठं ठेवलं ती कसं केलंय हे मामाने त्यांना विचारलं आणि का मी साक्षीदार नाही पंचवीस तीस माणसं होती त्यांनी ती नीट समजून घेतला आराखडा म्हणजे ही एक विचारसेनी म्हणजे त्यां त्यांची आहे मित्राव आम्ही जवळजवळ पंधरा वीस वर्ष काम करतोय शेवटी त्यांचं माझं काज होतं तर ते कधी कधी ती दोन पावलं सरतात मी परत चार पावलं माग सरतो आमच्या दोघाचा चांगला एकोप असतो त्यामुळं कुणी काय सांगण्याच गरज नाही इंदापूर शहराचा जर विकास करायचा असेल इंदापूर शहर जर भेमुक्त ठेवायचं असेल तर ती गरज लागणार आहे दत्ता मामा <laughs> आणि दादाची आज आपण पाहतोय इंदापूर शहरामध्ये वेगळ्या वेगळ्या चर्चा होत आहेत कोण म्हणत काय झालं काय झालं अरे मित्रा हो आम्ही हाय ना आम्ही हाय तुमच्यासाठी फक्त महामानिंद दादाला सांगा आपण लढा हा <laughs> लढायची हिंमत आहे आमच्या बरोबर नेते मंडळी सगळे आहेत असं ना का कुणी कुणाला दम दिला गो ह्या पार्टीतल्या माणसानी ऐकलंय का तुम्ही आठ दिवसामध्ये मग का मग कारण नसताना पत्रकार परिषदेमध्ये म्हणतात की कुदम दिला ही दिलं अरे दम कुणी दिला आमचा तो वकील सुसूरवंशी त्यांच्या घरी कोण लोक गेली ते बिचारा रात्रभर बाहेर होता माहिती माहीत आहे का तुम्हाला फॉर्म काढायच्या आदल्या दिवशी रात्रभर ते बिचारा तो सूर्यवंशी म्हणून वकील तो बाहेर होता म्हणजे ही कुणाची दहशत आहे कुणाची दहशत आहे कुणीही इथं शांततेनं आम्ही सुद्धा भाषणामध्ये तुम्ही पाहिलंय आम्ही टीका केली आम अ विकासावरती बोला ना इंदापूर शहरामध्ये महागडला विकास काय झालाय पुढं काय होणार आहे विकास ह्यावरती बोला असं माझी आपल्याला पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे मित्राहो कुणी काही म्हणेल काही आश्वासन देईल पण या तालुक्यामध्ये विकास करायचा था असेल तर आमदार दत्ता मामा भरणे त्यांनी सांगितलंय भाषणामध्ये अजून माझं चार वर्ष पंधरा दिवस शिल्लक आहे या चार वर्षे पंधरा दिवसामध्ये इंदापूर तालुक्याचे जे विकास करायचा आहे ते तेच करणार आहेत बोर आहे आणि राष्ट्रवादी पक्षच करणार आहे ही मी आपल्याला विनंती करतो की इंदापूर तालुक्यामध्ये जरी तुम्ही कधी नगरपालिका मामाच्या आणि दादाच्या ताब्यात दिली का हा तरी पण तुम्ही म्हणताय की विकास विकास करा दिली का नाही दिली आता देऊन बघा या इंदापूर तालुक्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही या इंदापूर तालुक्याच्या विकासामध्ये अधिकचा निधी मामा आणि दादा या ठिकाणी देतील कुठल्याही प्रकारची अडचण या इंदापूर शहराला येऊन देणार नाही वेळ अशी आहे आज आता आपण दोन चार दिवसाचा कालावधी या ठिकाणी राहिलेला आहे आज प्रचार आपण गल्लबोळात जाऊन करतोय गेल्या दोन चार पुढच्या दोन चार दिवसामध्ये वेगळे वेगळे आपोआ पसरवण्याचं काम ही आपोआप पसरवायला ही मंडळी खूप चतुर आहेत वेगळ्या वेगळ्या आपोआ पसरवतील आणि मतदाराला काहीतरी वेगळ्या दिशेला नेण्याचा प्रयत्न करतील आपण कोणत्याही आपवेला बळी न पडता उद्याच्या निवड निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच्या एकवीसच्या एकवीसच्या उमेदवाराला आपण घडण्याचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने निवडून द्या मी विश्वास देतो तुम्हाला मी आश्वासन देतो तुम्हाला कुठल्याही माणसाला त्रास झाला तर मी स्वतः तर आहेच मी स्वतः खंबीरपणाने तुमच्या पाठीमाग उभा राहील आणि माझ्या मागे आशीर्वाद असणारे भरणे मामा असतील आणि ही सगळी मंडळी आमच्या बरोबर राहतील एवढंच मी आपल्याला आश्वासन देतो पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण घड्याळला मतदान करा आणि माझं दोन शब्द संपवतो माझी विनंती आहे की आपण तुमच्या शब्दाला मान आहे म्हणून उमेदवारांची नाव घ्यावी तुम्ही मान आहे बाले केलेला आहे तुमचा

आणि वीस नगरसेवकांचं जे खू चिन्ह घड्याळ या घड्याळावरती आपण सर्वांनी मतदान करावं मतदान रूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती करण्यासाठी आज ही सभा आज आपल्या इथं आयोजित केलेली आहे माझ्या अगोदर अनेक वक्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांचं जे चिन्ह आहे घड्याळ या उमेदवारांना आपण निवडून द्यावा या उमेदवारांना आपण आशीर्वाद द्यावा ही विनंती बंधून सर्वांनी केलेली आहे आपल्या सर्वांना माहित आहे की या नगरपालिकेच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो तुमच्या सगळ्या